ज्ञानराधा मल्टीस्टेट, त्या मल्टीस्टेटमध्ये पैसे भरलेले हजारो ठेवीदार यांच्या यातना, यांची परेशानी आणि हे सगळं चालू आहे दोन अडीच वर्षापासून. आणि हे सगळं चालू असताना आज पण कुठलाही पैसे मिळण्याचा ठोस पर्याय समोर दिसत नाही. पोलीस आले, ईडी आली, cid आलं, हे सगळं झालं, अवसायकाची नियुक्ती झाली, हे सगळं झालं. तीन दिवसापूर्वी अर्चना कुटे यांना cid ने बानेरमधून, पुणे येथील बानेरमधून, ज्या ठिकाणाहून या दोघांना अगोदर पोलिसांनी उचलून आणलं होतं, म्हणजे ज्यावेळेस ठाकूर हे एस पी होते आणि गोल्डे डीवायएस पी होते, त्यावेळेस त्यांनी उचलून आणलं होतं. त्याच्यानंतरच्या सर्व नाट्यमय घटना या ठेवीदारांना ज्ञात आहेत. पण हे सगळं असताना मात्र राज्य गुन्हे विभागाने अर्चना कुटेंना अटक केली. ज्या गुन्हे विभागाची जी प्रेस नोट आहे त्याच्यामध्ये अर्चना कुटेकडे ऐंशी लाख नव्वद हजाराचं सोनं, जवळजवळ साडे छप्पन लाखाची चांदी, एक दहा लाखाची बी एम डब्ल्यू स्कूटी आणि त्रेसष्ट लाख रुपये रोकड असा मिळून एक एकंदरीत दोन कोट आणि दहा लाखाचा दहा लाख पंच्याहत्तर हजाराचा ऐवज भेटून आला. विषय हा येतो की याच्यानंतर नेमकं काय? अर्चना कुटेला कोर्टामध्ये हजर केलं गेलं, त्याच्यानंतर त्यांची पुढची मूव नक्की असणार आहे, ते हायकोर्टात जातील. त्याच्याबरोबर म्हणजे हायकोर्टात विरोध कसा करायचा आहे या गोष्टी बरोबरच ठेवीदारांनी आपल्या भल्यासाठी काय काय करावं याबद्दलचं विश्लेषण आणि विवेचन करणारा एक व्हिडिओ आपण घेऊन भेटतोय आज. मी डॉक्टर लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह महाराष्ट्र न्यूज बुलेटिन. मित्रांनो, अर्चना कुटेला अटक झाली. ही अटक अनेक महिन्यापूर्वी व्हायला पाहिजे होती, पण ही अटक होऊ नये म्हणून प्रयत्न केले गेले असं मात्र पुसटच्या आवाजामध्ये ठेवीदार बोलतात. ईडीच्या जर आतापर्यंतच्या सगळ्या प्रेस नोट पाहिल्या, खास करून पंचवीस तीन दोन हजार पंचवीसच्या अगोदरच्या जर प्रेस नोट पाहिल्या तर त्या प्रेस नोटमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, अर्चना सुरेश कुटे आणि त्यांच्या पत्नी अर्चना कुटे यांनी संगनमत करून फ्रॉड केला. जर मग त्यांनी संगनमत करून फ्रॉड केला तर मग पंचवीस तीन दोन हजार पंचवीसच्या प्रेस नोटमध्ये अर्चना कुटे हे नाव काढून फॅमिली हे नाव म्हणजे कुटुंब हे नाव का देण्यात आलं? होऊ शकतं याच्या मागे मोठा काहीतरी कारण असेल. मग ते कुटुंब जर आहे तर कुटुंबातले कोणते कोणते घटक आहेत याचा पण तपास होणं जरुरी आहे, कारण हा तपास जर झाला तर ज्ञानराधाचा पैसा नेमका कसा गेला, कुठं गेला हे कळेल. आणि हा जो गेलेला पैसा आहे हा मात्र पक्का ठेवीदारांचा पैसा आहे. प्रॉपर्टी जमा करण्यासाठी यांनी फंडा रचला आणि त्या फंड्याचा राग भाग म्हणजे ज्ञानराधा मल्टीस्टेट आणि त्याच्या अगोदरची एक पतसंस्था. या पतसंस्थेच्या माध्यमातून सामान्य जनतेला इम्प्रेस करून यांनी पैसे घेतले, ते पैसे जमवले. ज्ञानराधामध्ये लोकांनी आवाची सव्वा व्याज मिळतोय म्हणून पण पैसे जमा केले आणि हे सगळे पैसे आयडियानी प्लॅनिंग करून कुटे ग्रुपला वापरले. कुटे ग्रुपच्या ज्या मूळ प्रॉपर्टी घेतल्या त्या ज्ञानराधाच्या पैशावरच घेतल्या आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणचं जे काही कर्ज वगैरे असेल ते त्याच्यानंतरची गोष्ट आहे.
म्हणजेच याचा साधा साधा सरळ सरळ अर्थ असा होतो की कुटे ग्रुपच्या ज्या काही प्रॉपर्टी आहेत त्या सगळ्या प्रॉपर्टी ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या, म्हणजेच ज्ञानराधामध्ये ज्या ठेवीदारांनी पैसा जमा केला त्यांच्या आहेत. म्हणून कुटे ग्रुपच्या प्रॉपर्टीवर जो अधिकार असेल तो ठेवीदारांचा आहे. हे सगळं नितळ पाण्यासारखं स्पष्ट असताना मग ह्याच्यात कुठला वेगळा तपास करायचा आहे आणि का? त्याच्याच बरोबर एम पी I डीचा प्रस्ताव पोलिसांनी दाखल केला. त्या प्रस्तावामध्ये त्या प्रॉपर्टीज घेतल्या गेल्या ज्या प्रॉपर्टीवर अव्वाची सव्वा कर्ज आहे. मग या कर्ज असलेल्या प्रॉपर्टी घेताना बाकीच्या ज्या काही बिनबोजाच्या प्रॉपर्टी होत्या त्या पण घेणं जरुरी होतं. ashish patodekar, आशा पाटोदकर, बाकी आणखीन सगळे संचालक मंडळ यांच्या पण प्रॉपर्टी घेणं जरुरी होतं, पण त्या घेण्यात आलेल्या नाहीत. परत प्रश्न येतो हे का? त्याच्यानंतर या गोष्टीबद्दल ज्यावेळेस जात विचारण्यासाठी ठेवीदार किंवा पत्रकार लोक पोलिसाकडे गेले त्यावेळेस त्यांचं एकच उत्तर होतं, नाही आता तपास cid कडे गेलाय. cid कडे तपास जायच्या अगोदर तपास ईडी कडे गेला होता. मग ईडीने पण अर्चना कुटेला अटक करण्यासाठी काय प्रयत्न केले हे पण माहीत होणं जरुरी आहे. कारण सुरेश कुटे दोषी आहेत, सुरेश कुटेने फ्रॉड केला, ईडीने सुरेश कुटेला ताब्यात घेतलं, अर्चना कुटे दोषी आहेत हे त्या ठिकाणी कळतंय. मग अर्चना कुटेला शोधून अर्चना कुटेचे कोणते जबाब ईडीने घेतले? cid ने मात्र आता अर्चना कुटेला ताब्यात घेतले. कोर्टाचे ऑर्डर तीन दिवसाचा बे पीसीआर होता, त्याच्यानंतर पुढची काय ऑर्डर येते हे बघणं जरुरी आहे. पण हे सगळं बघत असताना मात्र अर्चना कुटे कडून जी मालमत्ता तुम्हाला जप्त झाली ही मालमत्ता फार तुटपुंजी आहे. या मालमत्तेपेक्षा कितीतरी पटीने मालमत्ता अर्चना कुटेकडे आहे. कारण की ज्यावेळेस ईडी म्हणतंय की इथल्या पैशाचं कनेक्शन हाँगकाँगला आहे, म्हणजे हा पैसा विदेशात पण गेलेला असू शकतो. मग हा पैसा विदेशात गेलाय का? हा पैसा आणखीन कुठल्या नातेवाईकांच्या नावावर काही इन्व्हेस्ट करून प्रॉपर्टी घेऊन ठेवलाय का? किंवा त्यांच्या स्वतःच्या अर्चना कुटेच्या अनेक प्रॉपर्टीज आणखीन आहेत का? या सगळ्या गोष्टीचा शोध घेणं क्रमप्राप्त आहे. कारण त्याच्यानंतर असा स्टँड घेतला जाऊ शकतो की नाही, ज्ञानराधाचा आमचा काही संबंध नाही. मग जर तुमचा संबंध नाही तर ईडीने इतके दिवस जे जे लिहिलं ते कसं? त्याच्याच बरोबर आणखीन एक गोष्ट येते, ईडीने जे चौदाशे तेहतीस कोटी रुपयाच्या प्रॉपर्टीज ताब्यात घेतलेल्या आहेत त्या प्रॉपर्टीजला मात्र ताबडतोब विकून ज्या ठेवीदारांना अत्यंत गरज आहे, नीड आहे किंवा छोटे ठेवीदार आहेत ज्यांचं उदरनिर्वाह करणं पण त्यांना अवघड जात आहे, ज्यांच्या घरी मोठ्या आजाराचे पेशंट्स आहेत, अशा ठेवीदारांना हे पैसे देणं क्रमप्राप्त आहे. त्याच्याच बरोबर आणखीन एक गोष्ट येते, चार हजार चारशे कोटी आणि बाराशे पासष्ट कोटी हा जो आकडा पोलिसांनी स्वतःच्या प्रेस नोटमध्ये दिला होता त्या आकड्याचं पुढं काय? याच्याच आधारे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्याच आधारे महाराष्ट्राच्या मुख्य सभागृहामध्ये सांगितलं होतं की सहा हजार कोटी रुपयाचे सगळ्या गोष्टी आहेत, सगळा व्यवहार आहे. मग सहा हजार कोटी कुठे आहेत?
ते कधी येणार आहेत आणि ते कुठून येणार आहेत हा पण प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा. ज्यावेळेस पोलिसाकडे तपास होता त्यावेळेस पोलिसांनी सांगितलं होतं की फॉरेन्सिक ऑडिट याचं होणार आहे, त्याच्यासाठी आम्ही पत्रव्यवहार केलाय. तो कधी केलाय त्याचं उत्तर आतापर्यंत आलं नाही का? आलं असेल तर नेमकं त्यांनी काय लिहिलंय, झालाय का फॉरेन्सिक ऑडिट? का परत तेच सांगायचं की आता तपास आमच्याकडे नाही, आता तपास cid कडे आहे. ही गोष्ट चालू असताना आणखीन दोन तीन महत्वाच्या गोष्टी जे की ठेवीदारांचे पैसे परत करण्यासाठी खूप उपयुक्त राहतील. सुनील रामानंद नावाचे एक मजबूत अधिकारी जे की Beed जिल्ह्यामध्ये पण होते, त्यांच्याकडे या सगळ्या गोष्टीची पॉवर आहे आणि या सगळ्या गोष्टीचा तपास पण आहे. तर रामानंद साहेब, अर्चना कुटेच्या फक्त काही गोष्टी आपण पुढे म्हणजे काही गोष्टी पुढे दिसत आहेत, पण डी एन वाय चेन नावाची जी एक गोष्ट होती जिथं की शेकडो गाड्या होत्या आणि त्या शेकडो गाड्या पण पक्क्या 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 ज्ञानराधाच्या पैशातून घेतलेल्या होत्या. ठीक आहे, टोकन अमाऊंट पंचवीस टक्के अमाऊंट तरी ज्ञानराधाच्या पैशाचे असेल, मग त्या गाड्या गेल्या कुठं, नेमकं त्या गाड्याचं काय झालं? थाटामध्ये बी एम डब्ल्यू किंवा त्याच्यापेक्षा मोठ्या गाड्या ज्या वापरल्या जायच्या त्या गाड्या गेल्या कुठं, त्या गाड्याचं नेमकं काय झालं याचा पण तपास होणं जरुरी, कारण त्या गाड्या पंचवीस टक्के का होईना त्या गाड्याची रक्कम ही ठेवीदारांची आहे. आणखीन एक गोष्ट आहे, एन सी एल टी च्या ट्रिब्युनलमध्ये ज्यांनी कुटे ग्रुपला लोन दिलं ते त्या ट्रिब्युनलमध्ये गेले होते, त्यांनी स्वतःच्या केसेस त्या ठिकाणी दाखल केल्या आणि ट्रिब्युनलने सांगितलं कुटे ग्रुपच्या जेवढे काही ॲसेट, जेवढे काही प्रॉपर्टी आहेत त्या विकून या ज्यांनी ट्रिब्युनलमध्ये गेले होते त्यांचे सगळ्यांचे पैसे परत द्यावे. असं कसं होऊ शकतं, कसं शक्य आहे? कुटे ग्रुपच्या प्रॉपर्टीला लोन दिलं नंतर, पण प्रॉपर्टी अगोदर घेतल्या, कुठून घेतल्या तर त्या चक्क ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या पैशाने घेतल्या. ह्या जर घेतल्या नसतील तर तसं सिद्ध करावं की नाही ह्यांच्याकडे एवढा बाकीचा पैसा होता त्याच्यातून घेतल्या. कुठे आहेत सगळे ऑडिट रिपोर्ट्स, कुठे आहेत ज्ञानराधाचे ऑडिट रिपोर्ट्स, कुठे आहेत? ज्ञानराधाला ज्या सीएनी ज्ञानराधाचं काम केलं किंवा कुटे ग्रुपचं काम केलं त्या सीएनी नेमकं काय काय झाकलं हे पण समोर येणं जरुरी आहे. आणि हे सगळं होत असताना सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की गुन्हा दाखल होण्या अगोदर, सुरेश कुटेला अटक करून आणण्या अगोदर तो जो एक दीड वर्षाचा कालावधी गेला, पैसे येणार आहेत, दोनच दिवसात येणार आहेत, आठच दिवसात येणार आहेत, कुटे साहेब सह्या करतायत, वेगवेगळ्या मिटिंग झाल्या, त्या मिटिंगमध्ये ठेवीदाराला बोलवून त्यांना समजून सांगण्यात आलं. हे सगळं जे गबाळ रचलं गेलं होतं, थोतांड रचलं गेलं होतं, नेमकं ह्याला जिम्मेदार कोण? कारण असंख्य ठेवीदारांनी आत्महत्या केल्या, असंख्य ठेवीदारांचे संसार उद्ध्वस्त झाले, असंख्य ठेवीदारांना स्वतःच्या परिवाराचे अवघड आजारामध्ये उपचार करणं अवघड झालं. हे सगळं असताना मात्र फक्त बघ्याची भूमिका घेऊन जमणार नाही. त्याचबरोबर अर्चना कुटे फरार असताना म्हणजे पोलिसांनी धरून आणलं आणि परत गायब झाल्या, तिथून पुढे आतापर्यंत म्हणजे cid ने अटक करण्याच्या अगोदरपर्यंत अर्चना कुटेला लपवण्यासाठी, अर्चना कुटेचे विविध मेसेज समाजात देण्यासाठी, ठेवीदार देण्यासाठी कोण कोण झटत होतं.
नेमका त्यांचा काय स्वार्थ होता या पण गोष्टी समोर येणं जरुरी आहे. दुर्गा आगे असू द्या किंवा मग ते कोर्टामध्ये ज्यांनी स्क्रीनशॉट दाखवला होता दहा हजार कोटी रुपयाचा फंड, ते जळगावचे ग्रस्त असू द्या, या सगळ्यांची चौकशी कधी होणार आहे? ही सगळ्यांची चौकशी होत नाहीये तोपर्यंत जो पैसा लपवला गेलाय तो पुढे मिळणार नाही आणि लपवलेला पैसा जर समोर आला तरच ठेवीदारांचा एक ना एक पैसा देता येईल. दोनशे सात मालमत्ताचा प्रस्ताव आहे, मग त्या दोनशे सात मालमत्तापैकी किती मालमत्तावर अवाचे सव्वा कर्ज आहे हे पण बघणं जरुरी आहे. मग जर त्या मालमत्ता कमी पडत असतील तर ज्यांच्या लपवल्या गेल्या, ज्यांच्या मालमत्ता त्या एम पी आय डी प्रस्तावातच घेतल्या गेल्या नाहीत त्यांच्या कधी घेणार आहेत हे पण सगळ्यात महत्वाचं आहे. आणि याच्याच बरोबर दोनशे अडोतीस प्रॉपर्टी ज्या पोलिसांनी लिहिल्यात त्या नेमक्या कधी ताब्यात घेतल्या जाणार आहेत हे पण तेवढंच महत्वाचं आहे. कारण पोलीस, ईडी, अवसायक, cid याच्यानंतर पुढं काय जे काय असेल या सगळ्या गोष्टीमध्ये राजकारण, ठेवीदारांचा एकमेकातला हेवा दावा, हो जवळून पाहिले सगळ्या ठेवीदारांनी, हे सगळ्यामध्ये मात्र तो सामान्य ठेवीदार भरडला जातोय, तो दुःखी कष्टी होतोय. आणि आम्हाला असं जाणवतंय की असंख्य ठेवीदारांनी या सगळ्या गोष्टीचा नाद सोडून दिला. आमच्याकडे फोनवर बोलताना असंख्य ठेवीदार म्हणतात की जाऊ द्या, आता पैसे मिळणार नाहीत, आपण आपली मेहनत करू. ही तर इंग्रजांची चाल या कुटे दाम्पत्यांनी वापरली, तोडो और राज करो या पद्धतीची चाल वापरली आणि त्याच्यामध्ये सामान्य ठेवीदार बळी ठरला की काय असं बोलण्याची पाळी येते. त्याच्यामुळं अर्चना कुटेचा कसून तपास होणं तितकंच जरुरी आहे, अर्चना कुटेला बेल न मिळणं तितकंच जरुरी आहे. आणि त्या बेलच्या अर्जाला विरोध करण्यासाठी फक्त सरकारी वकीलच नाही तर तुम्ही तुमचे स्वतःचे वकील, प्रत्येक ठेवीदारांनी या ठिकाणी जागरूक राहणं जरुरी आहे. कोर्टामध्ये या सगळ्या गोष्टी व्यवस्थित मांडणं जरुरी आहे. हायकोर्टाच्या ऑर्डरचा अभ्यास करणं जरुरी आहे की हायकोर्टाने बेल रिजेक्ट केली होती, कोणत्या ग्राउंडवर बेल बेल रिजेक्ट केली होती याचा अभ्यास करणं जरुरी आहे. या सगळ्या गोष्टी एकत्र करून मांडणं जरुरी आहे. आतापर्यंत झालं गेलं विसरून जा, कोण कुरघोडी करत होतं, कोण प्रत्येक जण आपल्या आपल्या परीने आपलं श्रेयवाद करायचा प्रयत्न करत होतं, काही गरज नाही त्या गोष्टीची. तुम्ही सगळेजण ज्ञानराधाचे ठेवीदार आहात. एखाद्याने जो काही प्रयत्न केला तो प्रयत्न त्याच्या दृष्टीने योग्य असं म्हणून चला. प्रत्येकाला आपल्या आपल्या जागेवर प्रयत्न करू द्या, कारण प्रयत्न एक जण करण, दुसरा त्याच्या परीने करण, पण या सगळ्या प्रयत्नाचं कलेक्टिव्ह फळ तुम्हाला मिळणं जरुरी आहे. पण याच्यामध्ये तुम्ही कुठंतरी कमी पडताय ठेवीदारांना, म्हणून ठेवीदारांना एक आव्हान आहे, आता मात्र पुढची लढाई मजबूतीने लढणं जरुरी आहे. तुम्ही ज्या ज्या वकिलांना हायकोर्टामध्ये तुमच्या केसेस दिलेल्या आहेत त्या सगळ्या वकिलांना तुम्ही विनंती करा आणि त्या वकिलांनी पण तुमच्यासाठी आत्ताच्या या महत्त्वाच्या परिस्थितीमध्ये तुमच्यासाठी झगडणं जरुरी आहे. तुमची जर एक फळी, सरकारी वकील, तुमचे स्वतःचे वकील, ही जर एक फळी उभा राहील तर मात्र तुमच्या फायद्याचीच राहील. आणि या सगळ्या गोष्टीत सारखा पाठलाग करणं, पाठपुरावा करणं जरुरी आहे. नेमकं कुठपर्यंत आलं, कसं आलं, आणि जे काही आतापर्यंतचे ॲसेट पोलिसांनी, ईडीनी, cid नी जेवढी काय प्रॉपर्टी, जेवढी काय मालमत्ता घेतलेली आहे त्या मालमत्तेचा ताबडतोब लिलाव व्हावा आणि ज्या ठेवीदारांना गरज आहे त्या ठेवीदारांना मिळावे या भूमिकेबद्दल पण आपण राहावं. हे असं एकंदरीत सगळं ठेवीदारांच्या बोलण्यावर ज्यावेळेस आम्ही त्यांना चर्चा करतो त्यावेळेस कळतं. पण एक मात्र जाणवतं की ठेवीदार निरुत्साही आहे, ठेवीदार दुःखी आहे, ठेवीदार हतबल आहे. पण आमच्या लोकप्रश्नाच्या माध्यमातून आम्ही आपणास विनंती करतोय, हतबल होऊ नका, थकून जाऊ नका. लढाई मोठी आहे, बिलकुल खरंय, आम्ही पण या लढाईला भोगलेला आहे. आमचे एका कोणत्या तरी बँकेमध्ये पैसे होते त्यावेळेस आम्हाला माहिती त्याची परेशानी किती होते. पण थकून जमणार नाही, हरून जमणार नाही. आपण प्रत्येकाने आपल्या आपल्या परीने प्रयत्न करणं जरुरी आणि ते सांघिक कलेक्टिव्ह प्रयत्न होणं जरुरी. कलेक्टिव्ह प्रयत्न झाले तर तुमची युनिटी दिसेल आणि त्या युनिटीचा फायदा नक्कीच तुमच्या ठेवी परत मिळण्यासाठी होईल. आजच्या व्हिडिओ तेवढंच मित्रांनो, पुढचा एखादा उपयुक्त व्हिडिओ घेऊन आपण भेटू. नमस्कार.